कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि लुटारूंची टोळी बसवलं काय हरामखोरांनो तिथे? त्या हरामखोरांना फटके मारले पाहिजेत. त्या डॉक्टरांना कोण साला लुटतोय तो? इतका नालायक धंदा त्या दीनानाथमध्ये चाललाय. हा उपटसुमपणा हा कुठून आणला माहित नाही त्याला. कोणी काय म्हणजे काय तलवार घेऊन एकमेकाच्या मागे धावणार काय राजकारणात? ते भाजपचे आहेत तर मी तो माझ्या मागे तलवार घेऊन धावेल.
पुण्यामध्ये दीनानाथ दीनानाथ रुग्णालयामध्ये एका आमदाराच्या पीएच्या पत्नीचं पैसे न भरल्यामुळे त्यांचे निधन झालेला गर्भवती होती. तुम्ही या संदर्भात ट्विट देखील केलं.
मी ट्विट करून सांगितलं आहे की आता हे रुग्णालय जर एका आमदारांच्या आमदाराच्या पीएच्या पत्नीचा ऍडमिशनसाठी जर दहा लाख रुपये मागत असतील, तेही केवळ डिलिव्हरीची पेशंट होती क्रिटिकल, दहा लाख रुपये, तोही दीनानाथ. आणि पाठबळ कोणाचा? सत्ताधाऱ्यांचा. त्या दीनानाथला कोण आहे त्या दीनानाथमध्ये? आता त्याचा परवाना रद्द केला. खरं म्हणजे चॅरिटी हॉस्पिटल आहे, सरकारी जमिनीवर उभा झालेला हॉस्पिटल आहे आणि लुटारूंची टोळी बसवलं काय हरामखोरांनो तिथे? त्या हरामखोरांना फटके मारले पाहिजेत. त्या डॉक्टरांना कोण साला लुटतोय तो? इतका नालायक धंदा त्या दीनानाथमध्ये चाललाय आणि त्या हॉस्पिटलला टाळं मारलं पाहिजे आणि या सगळ्यांवर एफ आय आर दाखल केला पाहिजे. तर आम्ही प्रकरण सोडणार नाही आहोत. मी तर ट्विट केला आहे आणि सरकारला पत्र पण लिहिलेलं आहे की एखाद्या जर तुम्ही सत्ताधारी आमदारांच्या पीएच्या बायकोशी, पीएच्या पत्नीचा जर अशा पद्धतीनं व्यवहार केला जात असेल तर ते रुग्णालय चॅरिटी राहिलं काय? लुटारू आणि डाकूंची टोळी बसवली काय त्या हॉस्पिटलमध्ये? इतका नालायकपणा तो करत असेल हॉस्पिटल, तर आजच्या आज त्याला टाळे लावायचं ताकद सत्ताधाऱ्यांनी दाखवली पाहिजे, संबंधित मंत्र्यांनी दाखवली पाहिजे. आम्ही त्याला व्हिजिट करणारच आहोत जाऊन हॉस्पिटलला. आम्ही ठरवलं आहे पुढच्या आठवड्यामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन व्हिजिट करायचं. आमचं एक शिष्टमंडळ आम्ही त्या ठिकाणी पाठवत आहोत सगळी चौकशी करायला, माहिती घ्यायला, काँग्रेसचं शिष्टमंडळ. मी आज सकाळी अध्यक्षांशी बोललोय की त्या ठिकाणी एक शिष्टमंडळ आपलं पाठवा आणि त्वरित त्या तिथली माहिती घ्या आणि सरकारकडे ते आल्यानंतर त्यांची माहिती आली त्यांच्या आमच्या समितीची, की आम्ही सरकारकडे मग मागणी करू.
भाऊ, चंद्रपूरमध्ये तुम्ही आणि आशिष शेलार एका गाडीतून गेल्याची चर्चा जी आहे ते राजकीय वर्तुळात मोठी सुरू.
हे हे पागलपणाच आहे, हे पागले आहेत, हे पगले लोक आहेत. अरे आशिष शेलार आणि मी विधिमंडळामध्ये अनेक वर्ष काम करतोय. चंद्रपूर जिल्ह्यात आला, फोन आला सहज, कुठे आहेत भाऊ? तर मी त्याच परिसरात होतो. मी म्हणलं त्यांना आग्रह केला काफी प्यायला या. ते म्हटले मला मुनगंटीवारांच्या कार्यक्रमाला जायला उशीर होईल. अरे म्हटलं दोन मिनिटासाठी या. काफी मागून ठेवली होती, दीड मिनिट दोन मिनिट थांबले ते, काफी पिली. हा उपटसुमपणा हा कुठून आणला माहित नाही त्याला. कोणी काय म्हणजे काय तलवार घेऊन एकमेकाच्या मागे धावणार काय राजकारणात? ते भाजपचे आहेत तर मी तो माझ्या मागे तलवार घेऊन धावेल. अरे काही संबंध असतात, रिलेशन असतात, याचा अर्थ काय राजकारणाशी पक्ष बदल डायरेक्ट.
लाज तरी वाटत नाही मला, साली घृणा आला या सगळ्या प्रकाराचा. थोडी शरम वाटायला लागली आम्हाला जगताना, आम्हालाच लाज वाटायला लागली. एकही राजकीय चर्चा तिथे झाली नाही. मित्रत्वाच्या नात्याने आम्ही भेटलो, अनेक वर्ष सभागृहामध्ये काम करतो, जिल्ह्यात आले, त्याच रस्त्याने जात होते, माझी गाडी पण क्रॅश झाली, फोन आला, मी थांबलो, आम्ही सोबत मिळून गेलो आमच्या प्लांटमध्ये, इथेनॉलच्या प्रोजेक्टमध्ये. दोन मिनिट थांबले, त्यांना मुनगंटीवारांचा वारंवार फोन होता की ते वाट बघत होते, पुढे गेले आणि त्याला राजकीय म्हणजे शेलार आता माझ्यावर राजकीय चर्चा करतो, मी आणि शेलार मिळून राजकीय निर्णय घेणार. काय वेडेपणा आहे, मूर्खपणा आहे. हे पागल लोक असतात ना, अशा प्रकारचा प्रचार करतात. त्याला पागल कुत्र्यानी चावलं का अशा प्रकारचे विचार करू शकतात ते. पागल कुत्रे चावतात अशी अशी अतिशय अवस्था झाली लिहिणाऱ्यांची.